फक्त ती खिडकी मनात. अरे निदान बापावरची ती कविता म्हण, स्वतःचाच बापाचा खून करणाऱ्या पोराची ती अस्मिता जागवणारी कविता म्हण.
नाही, मला जमणार नाही.
पण मला जमेल. ऐक, तुझा बाप माझा बाप, माझा बाप तुझा बाप. बापाला बाप म्हणावं तसं पापाला पाप का नाही? मी बापाला शिव्या देतो, मी बापाला शिव्या देतो कारण माझ्या बापाच्या डोक्यावर अंधकाराचं पाप आहे, सतत भवणारा तो एक शाप आहे. दारिद्र्यात सडणाऱ्या शंड बापा, तुझ्या थंड मड्यावर एखादा निवडुंग उगवला असता तरी मला चाललं असतं रे. पण तू मला तुझ्यासारखं जोहारच शिकवलंस. अरे अरे ज्यांचा तू गुलाम त्यांच्याच पुढे उभं केलंस. चरवे साठवलेला कावा तुला कधी कळलाच नाही.
कुठून करणार? दिवसभर बाटलीच्या भूताशी खेळत बसायचा आणि मला सारखा भीक माग भीक माग म्हणून मारत बसायचा निर्लज्जपणे.
आणि इथंच माझ्या मनानं पेट घेतला. त्या पेटलेल्या ज्वालांनी बापावरचा सूड उगवला. अशी सत्वहीन अवलाद कधीच जन्माला येऊ नये म्हणून.
होय, म्हणूनच मी खून केला माझ्या बापाचा. मी खून केला माझ्या बापाचा. आपल्या वासनेचा बळी बनून माझ्या धोत्र्याच्या गटात लोटणाऱ्या माझ्या बापाचा मी खून केला. मी खून केला, होय मी खून केला.
मला तुझं हेच रूप हवंय, हेच. अरे अरे आपल्याला धोत्याच्या बागा सुधारायच्या आहे, नवचैतन्य फुलवायचंय. हो, नवचैतन्य फुलवायचं आपल्याला.
मला या गटारात जमणार नाही.
गटार, त्याला गटार म्हणतोस? अरे या गटारात, या चिखलातच उगवतात साम्राज्य पोचणारी शेतं, या चिखलातच उगवतात सोनेरी कमळांचे देठ, जे जे सूर्यालाही दिपवून टाकतात आपल्या तेजानं. अरे ही गटार, हा चिखल द्रष्टा आहे. या गटारानंच, या चिखलानंच दिलाय तुझ्यासारखा द्रष्टा क्रांतिकवी.
नको, मला यातलं काही नकोय. मला नकोय ते द्रष्टेपण. मला माझं पूर्वायुष्य फार विसरायचंय. बघ बघ, बंगल्यातील लस सुकणे मला वेडावते, मला बोलावते ते, मला खुणावते. हे सगळं जपलंच पाहिजे.
हो हो, ते जपलं पाहिजे. आणि हा चिखल आणखी तुडवला पाहिजे. टाक तुडून येऊ द्या केळीच्या बागेतील फौजा आणि हो दे उत्पात तुझ्या जन्माचा वेळ झाला तसा.
माझा निर्णय पक्का आहे.
ठीक आहे, तिथे वजा होऊन तिथे तुझी बेरीजच होणार असेल तर आनंदच आहे, पण मला शंका आहे. हो,
तो तुझा भ्रम आहे. अरे ते आता सुधारले आहेत. आपल्याला उलटे टाकून ठेवणारे वट वागून राहिले नाहीत ते. ते मला सहज त्यांच्या सामावून घेतील.
अरे हा तुझा गैरसमज आहे. ऐक, माझा अनुभव सांगतो तुला. अरे अरे केळीचे बागा धोत्र्याच्या स्वप्नांना नेहमीच आडव्या येत असतात. एकदा एका धोत्र्याने केली होती आत्मसात गुरुविद्या, धनुर्विद्या, धनुष्यबाण.
पण गुरुदक्षिणेच्या रूपात अंगठा मागून त्याचा बिमोड केला. अरे कवच कुंडल ही कपटानच काढून घेतली धोत्र्याची, आणि ज्ञानाच्या गंगेत धोत्रे नातील म्हणून जागच्या जागी केला ज्ञानाचा वध आणि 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 कुजवून टाकलं विटाच्या शेवटच्या पायरीवर जोहार मायबाप करत. अरे त्यांचा कपट कावा सनातन आहे.
मला माहिती आहे तू माझ्यावर का आग्रह डोकतोयस त्यांच्यावर, तू जळतोयस माझ्यावर. ते बंगल्यातील लक्स सुप्रीम केवळ मलाच खुणावते आहे म्हणून, केवळ मलाच.
मी जळतोय तुझ्यावर. ठीक आहे, तुला जर तसं वाटत असेल तर होऊ दे प्रत्यक्ष तुझं समाधान. कळू दे तुलाही खिडकीतून खुणावणारा लक्ष सुप्रीमचा बदफेलीपणा.
आणि तुला वाटतं तसं नाही येते. ते बघ, बंगल्यातील लक्स सुप्रीम मला बोलावते आहे. बघ कसे सल्लज भाव डोळ्यात आणून माझी वाट बघते ती. बघ, चल चल बघ, केळीच्या बागेतील माझं स्वागत बघ. चल.
अरे तो पहा आपल्या धोत्रा, अडवा त्याला, नाहीतर मोठा उत्पात घडे. अरे जाऊ दे, जाऊ दे, गेला तर जाऊन जाऊन कुठे जाणार तो? केळीच्या बागेत. धोत्रा शिरतोय पहा केळीच्या बागेत. उपटून टाका मला सगळ्यात, नाहीतर उद्या सर्वत्र केळीच्या बागा धोक्यात येतील आणि धोक्याच्या बागा.
झालं तुझं समाधान?
आपल्यालाच आता धोत्र्याच्या बागा फुलवायला हवं. मी आता धोत्र्याची बाग फुलवणार आहे. आता तू माझी कविता ऐक. युद्धात सर्व क्षम्य असतं, युद्धात सर्व क्षम्य असतं. दोस्त, मित्र, आप्त आणि प्रियजनांच्याही अस्तित्वाचा वेध घ्यावा लागतो प्रसंगी आपल्या हाती शस्त्र असतील तर. तू अशी रडू नकोस, मी अजून तुझा खून केलेला नाही. तू अशी रडू नकोस, मी अजून तुझा खून केलेला नाही. तुझ्या काळजावरचे घटे तितके उद्ध्वस्त केले आहे. आपण हरलो आहोत, आपण हरलो आहोत, आपण निर्विवाद हरलो आहोत म्हणून निष्क्रिय झालो आहोत. जराशीही निराश नाही आणि झालोही असतो निराश, आणि झालोही असतो निराश तरी निराशा कधीच प्रतीक ठरत नसतं पराभवाचं. डावपेच चुकल्यामुळं टाकलेला तो एक क्षणिक उसासा असतो यार.
आपल्या पराभवाच्या कहाण्या वाऱ्यावर पसरू द्या, आपल्या पराभवाच्या कहाण्या वाऱ्यावर पसरू द्या. पुढे त्या वाऱ्यांचीच वादळ होतील आणि मग या वादळात पाला पाचोळा देखील सामील होईल धोत्र्याच्या वस्तीतला. आणि मग या वादळात पाला पाचोळा देखील सामील होईल धोत्र्याच्या वस्तीतला. मग इतिहासाच्या वक्षाला आपल्या गीताचे पाने फुटतील. मग इतिहासाच्या वक्षाला आपल्या गीताचे पाने फुटतील. आपल्या जखमांवरून ओघळणारे रक्त चिल्या पिल्यांच्या डोळ्यात उतरून ते देखील युद्धात सामील होतील. ब्रेहो मित्र हो ब्रेहो, युद्धासाठी नवीन पिढी तयार होते आहे. ते उद्या जिंकतीलही कदाचित केळींच्या बागांवाले, ते उद्या जिंकतीलही कदाचित, कारण परंपरेनंच ते जेते आहे. म्हणून आपण संपलो तसं समजू नका. या लढ्यात आपण अपंग झालो असलो तरी शब्द अजून आपला विकलांग झालेला नाही. या लढ्यात आपण अपंग झालो असलो तरी शब्द अजून आपला विकलांग झालेला नाही. कारण हे शब्द आपल्या काळजाचे महावस्त्र आहे मित्र हो. हे शब्द आपल्या काळजाचे महावस्त्र आहे मित्र हो. हे शब्द या रणांगणातील शस्त्र आहे मित्र हो. हे शब्द या रणांगणातील शस्त्र आहे मित्र हो. वा, नमस्कार. मी आता जे ओरडलो ना ते माझ्या स्वतःवर खुश होऊन. म्हणजे एखाद्या लहान मुलाला खेळणं मिळतात ते कसं आनंदाने टाळ्या पिटतं ना, तसं नाही, अगदीच तसं नाही. कारण की लहान मुलांचं सगळंच कसं निरागस निरामय, आणि माझं ओरडणं की किंचाळणं घोड्यासारखं म्हणा. अरेच्छा, तुमच्या लक्षात आलेलं दिसत नाहीये. चालायचं काय की प्रत्येक क्षणाला माणसाच्या बुद्धीचा निर्देशांक हा क्षणाक्षणाला खालीवर होत असतो. आता यापैकी प्रत्येकाला हे पटलेलं असणारच म्हणा. माणसाची जंगल उगीच नाही वाढत, हे प्रत्येकाला पटलेलं आहे आणि हे पटायला हवं, कारण त्यांच्याच हातात असतं ना हे.
अकलेची गोष्ट सांगायला अक्कल हवीच होय रे, अकलेची गोष्ट सांगायला अक्कल हवीच होय रे. त्यानं फक्त मान हलवली, त्यानं फक्त मान हलवली शिंग नसलेल्या नंदी बैलासारखी. त्यानं फक्त मान हलवली शिंग नसलेल्या नंदी बैलासारखी. मी सुरुवात केली, मी सुरुवात केली उधाणलाय समुद्र मनाचा, मी सुरुवात केली उधाणलाय समुद्र मनाचा. त्यानं कानाची पाळी खराखरा खाजवली, त्यानं कानाची पाळी खराखरा खाजवली. खोल तळाशी मोती सापडता साहसी, खोल तळाशी मोती सापडता साहसी. तो पचकन थुंकला, तो पचकन थुंकला. तरीही मी सांगत राहिलो एका धनगराची गोष्ट, तरीही मी सांगत राहिलो एका धनगराची गोष्ट. एक धनगर जंगलात रोज मेंढरं चारायचा, एक धनगर जंगलात रोज मेंढरं चारायचा. एक दिवस त्याला रत्नहार सापडला, तो त्याला मेंढराच्या गळ्यात बांधला. वा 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 वा, त्यानं विचारलं, पुढं पुढं? कानाची पाळी खरा खरा खाजवत मी माझी मेंढरं वळवीत होतो, कानाची पाळी खरा खरा खाजवत मी माझी मेंढरं वळवीत होतो.
वा, छान. पण मला हे सांग की कविता होते कशी?
कविता होते कशी?
हम्म?
म्हणजे एखाद्या स्त्रीला गर्भधारणा होते तशी.
हम्म.
आता यापैकी प्रत्येकाला हे माहीतच आहे,
हम्म.
कारण यापैकी 50% लोक तो कंत्राटच घेऊन अवतरलेला असतो गर्भधारणेचा. यापैकी प्रत्येकाला हे पटलेलं आहे आणि पटायलाच हो.
पण मला हे सांग की कविता होते कशी?
हे बघ, बिन अकलेच्या गोचडांना ते कळणार नाही, त्यासाठी अक्कल लागते, निदान बुद्धीचा निर्देशांक तरी.
असं मग सोपं आहे. कविता होते बैलाच्या कानात आणि बैल नसेल आवडत तर कुत्र्याच्या कानात. समजा गोचड्या होतात तशी.
सौंदर्यवादी सौंदर्यशास्त्रानुसार.
पण सौंदर्यवादी सौंदर्यशास्त्रच का?
अरे बाबा, ललित कलांच्या चष्म्यांचा नंबर आहे तो, तुला नाही कळायचं ते.
का कळू नये? कुरूपतेचं देखील एक सौंदर्यशास्त्र असू शकतं. नव्हे, आहेच. काळा रंग कुरूपतेच्या कुशीतच सामावलेला असतो. पण म्हणून काजळकाळी रमणी सुंदर असू शकत नाही.
मूर्खासारखं बडबडतोय,
असं तर मग येऊ दे तुझ्या डोळ्यासमोर एक प्रतिमा काजळकाळी. अर्थात सौंदर्यवादी सौंदर्यशास्त्र भोग्याला ते रुचणारच नाही म्हणा. पण असं बघ की तिचा 36 24 36चा आकारीय देह सोडवेल तुला? <laughs> अरे तो तुलाच काय पण कोणालाही सोडवणार नाही. म्हणजे कुरूपतेचं देखील एक सौंदर्यशास्त्र असू शकतं. नव्हे, आहेच. आणि दुसरं म्हणजे ते
दुसरं विसरं काही नाहीये. सौंदर्यवादी सौंदर्यशास्त्रानुसारच इथं बोललो पाहिजे, कारण तशी पद्धत आहे. आता कविता होते कशी?
कविता होते कशी तर वसंतात वसंत बहरतो तशी.
कुत्र्याच्या कानात गोचड्या होतात तशी.
अरे बाबा, वसंतात वसंत बहरतो तशी.
तेच म्हणतोय मी, कुत्र्याच्या कानात गोचड्या होतात तशी.
वसंतात वसंत बहरतो तशी.
कुत्र्याच्या कानात गोचड्या होतात तशी.
वसंतात गोचडा होतात तशी.
वसंताच्या कानात गोचड्या होतात तशी.
कुत्र्याच्या कानात वसंत बहरतो तशी.
वसंतात वसंत भरतो तशी.
वसंतात वसंत.
वसंतात.
कवी वेळा असतो म्हणतात, ते काही खोटं नाही.
मी त्याचं म्हणजे वेडेपणाचं मूर्तिमंत प्रतीक. अरे वसंतात वसंत नाही भरणार तर काय?
धोत्रा थोडीच भरणार आहे.
का धोत्र्याबद्दल एवढा तिटकारा का? त्यांनी जगू नये, त्यांनी वाढू नये? मला माहिती आहे तू कसला विचार करतोय. ऐक, एकदा एका धोत्र्याच्या धोतणीच्या म्हणजे धोत्र्याच्या बायकोच्या पोटात दुखायला लागलं. येणाऱ्या कळांनी तिचा देहभार चिंब घामाघुमवून गेला. पण येणारी प्रत्येक कळ निष्फळ वाण. काय करावं, सुई नाही जमून गेली. तेव्हा तेव्हा धोत्रा धावत धावत केळीच्या बागेतील बंगलीच्या दारात पोहोचला. ही गोष्ट सुमारे 22 वर्षापूर्वीची.
माझंही वय तेवढंच आहे.
मला माहिती आहे. साधारण उंची, काळा साळा, वाढलेली दाढी अस्ताव्यस्त, गुडघ्यावर रिंगावणारं मळकट धोतर, घामटलेला तसा सांगरखा, उन्हात राबून दणकट मजबूत झालेला बांधा, पण चेहरा मात्र दीनवाना, डोळे कारुण्याचं मूर्तिमंत प्रतीक. हो ठरले.
डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब,
हा.
जोहार माय बाप जोहार.
काय?
घरवाली आडली हाय.
घरवाली अडली? त्याला मी काय करू मग? अरे डॉक्टर म्हणजे काय रस्त्यावरची भाजी वाटली तुम्हाला?
अहो तुम्ही डॉक्टर, वाचवा माझ्या घरवालीला. अहो माझी गरीबाची झोपडी सुनी होईल. अहो तुम्ही डॉक्टर, अहो आमचे परती परमसर.
हा ठीक आहे, येतो, पण येण्याची फीस होईल रुपये 20.
तशी धोत्रा मोजू लागला हातापायाची बोटं. डॉक्टरची फी रुपये 20. धोत्रा पुढे, त्याच्या मागे त्याचा प्रतिपरमेश्वर. पोहोचले धोत्र्याच्या वस्तीत, म्हणजे कुबट वासाच्या माऱ्यात.
नाकाला रुमाल लावत प्रतिपरमेश्वराने झोपडीत प्रवेश केला नाईलाजाने. पेशंट तपासलं, इंजेक्शन, एनिमा आणि क्षणातच लखन वीज चमकली.
ती सुटली. चिमण्या जीवाचा अनाठाई आकांत. धोत्रा धोत्रा हर्षण मादानं फुलारला, पण लगेच कोमेजून गेला. डॉक्टरची फी रुपये 20. डॉक्टरही काही क्षण तसाच थांबला, फीची वाट पाहत. पचकन तिरस्कारानं थुंकला, वळला.
डॉक्टर साहेब, तुमची फीस.
धोत्राच्या सोगात बांधून असलेली आड अडचणीला करून ठेवलेली अंगठी सोन्याची देऊन टाकली फीच्या बदल्यात आनंदाने. साऱ्या वस्तीला साखर वाटली. आणि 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 त्या क्षणी खाकी वर्दीतल्या जंगली सैतानांची टोळी धोत्र्याच्या वस्तीत घुसली. वस्ती भुई सपाट केली. नव्या जीवाचा आकांतही वाचू शकला नाही त्या दगडी सैतानांची ती निर्दय कृती. हे का झालं? ठोके ठोके का झालं? त्यांना त्यांना ही धोत्र्याची वस्ती तर नको होती, नको होती त्यांना ही वस्ती तर. त्यांना फुलवायच्या होत्या केळीच्या गाव्यातील गोऱ्या गरगरीत कमनीय बागा. आणि मग निषेधाचा सोटा घेऊन धोत्र्यांची वस्ती चालून गेली केळीच्या बागावर झंझावातासारखी. आणि आणि तेव्हा पुन्हा ही वस्ती उभी राहिली, पण पण अटीवर, अटीवर की धोत्र्यांनी केळीच्या बागांवर नजर लावू नये.
खरंच खरंच केळीच्या बागांचं मांगल्य जपलं पाहिजे, नाहीतर त्या हिरमसून जातील आणि मग कधीच वाट्याला येणार नाही केळीच्या गाभ्यासारखी गोरी गरगरीत कमनीयता. केळीच्या गाभ्यासारखी गोरी गरगरीत कमनीयता, केळीच्या गाभ्यासारखी गोरी गरगरीत कमनीयता. वासनांध मन चौखरू उधळी साकारते तेव्हा प्रचंड पर्वतही होतात मातीमोल, प्रचंड पर्वतही होतात मातीमोल. अरे बंद करा ते हिजड्याचे बेताल सूर. वर्षाचे 365 दिवस नुसता हैदोस, जयंत्या आणि प्रयंत्या कोकलतात असतात कुणाच्या नावाने बेंबीच्या देठापासून निसटलागत, आणि अनेकांना दम देत वर्गण्या गोळा करतात आणि कुणाचं तरी मढ बांधतात आणि रात्रभर बेहोश असतात, दारू चरस गांजाच्या भट्टीत अहोरात्र जळत असतात. सगळा कायदा फाट्यावर बसून. ती पहा केळीची बाग कसा प्रत्येक क्षणाक्षण गुलाबी स्वप्नांच्या विळख्यात पहुडल्यात. निरामय मनांना हवी असते शांततेची झालर, त्यांना हवा असतो ढगाडून येणारा एक चंद्र, त्यांना हवं असतं त्यांच्या अवतीभोवती थिरकणाऱ्या चंद्रतारिका, त्यांना हवं असतं सगळंच बेसावध धुंद. नाही, ह्या वस्तीतून गेलं पाहिजे. अरे बंद करा ते.
जीवन इतकं गटारमय,
जीवन हे गटारा इतकंच तरल आणि सूक्ष्म असतं.
वेडासारखं बडबडू नकोस. जीवन गटार, तरल, सूक्ष्म, सगळंच असामान्य.
वेडा मी नाही, वेडा तू आहेस तू. अरे आठव आठव, तुझा हा देह जेव्हा निव्वळ लिबलिबीत मांसाचा गोळा होता ना, तेव्हा योनी नावाच्या गटारातून मांड्यातील वेदनाचा अवतार लावणी तलावर. अरे अरे नेटकेपणाचे झालर झाकू शकत नाही अंतर्मनातील बंद. आणि आणि हा तुझा खारा देह आहे ना, हा घाणीचा माहेर घर आहे, माहेर घर. सांग, तुझा कुठला स्वच्छतेचा स्तोत्र गाऊ शकतो? कुठला? तुझ्या डोळे, होठ, नाक, कान, तोंड, कुठला?
Stop this. तुला मांगल्याचा सोसच नाही.
पण म्हणून मला निवळ अमांगल्याचा सोस आहे हे सिद्ध होऊ शकत नाही. अरे अरे ज्या धोत्र्यांच्या वस्तीत जन्मलास, लहानाचा मोठा झालास, त्यांचंही एक स्वप्न होतं, एक स्वप्न होतं त्यांचं रे. गटाराची गिटार होऊन झंकारतील सप्तसूर नवचैतन्याचे, पण पण त्यांच्या हातातील गिटारच फेकून दिले दुष्टांनी गटारात. आता ते शोधतायत, ते शोधतायत ते सापडेल म्हणून. पण म्हणून सांगतो गटारांनी आता संपावर जायला हवं, दंगली घडवायला हवा, जाळपोळ लुटालूट करायला हवी रस्त्या रस्त्यातून गिटार मिळेपर्यंत, रस्त्या रस्त्यातून.
तू चिथावणी देतोयस त्यांना.
मी अस्मिता जागवतोय त्यांची.
अरे अरे ते जर संपावर गेले ना तर बंगल्यातून वाहणारं फेसाळ लक्स सुप्रीमचं पाणी तसतसा पसरेल रस्त्यावर. निरामय टाईल्सना येईल गंध, कोमेजून जाईल बंगल्यातील लक्स सुप्रीम. आणि आणि असं उदासीन पाहणं मला जमणार नाही. पुन्हा असं काही करू नकोस. संपाबद्दल कुणाला सांगू नकोस. अरे संपा समोरचा रस्ता आगीचा प्रलय होऊन बसेल. रस्त्यावर चीट पाखरू देखील फिरकणार नाही आणि भीतीनंच गोठून जाईल समोरची खिडकी.
त्या खिडकीनंच तुला वेडा बनवलंय.
त्या खिडकीत राहते गुलाब कळी, रोज उगवते ढगाडून चंद्र यावा तशी. स्मित करते ती. मला काही नकोय, मला काही नकोय, मला फक्त तिचं निरंतर स्मित हवंय.
अरे अरे ती आहे अरेबियन नाईट्स मधली परी, बेसावत खुणावणारी. आणि ते स्मित नसतं, तो असतो फक्त भास, फक्त.
मला विचलित करू पाहतोयस तू.
अरे सत्य हे कधीच विचलित होत नसतं.
मला धोत्र्याच्या बाहेरून मी पडणं तुला आवडत नाहीच दिसतं.
मला तिचं ते स्मित आवडत नाही. तिचं स्मित म्हणजे मेनका बेसावत गाठणार.
तिच्याबद्दल, तिच्या सौंदर्याबद्दल तुला काहीच वाटत नाही?
वाटतं ना, प्रत्येक सौंदर्य क्षण एका दमात पिऊन टाकण्याची धमक आहे माझ्या. एका क्षणात आवरून
आताशीपणा बरा नव्हे, कवेत घेणं असतं ते.
नस आणि नस पीस करून टाकू शकतो मी.
हवं तर कुरवाळ तिला.
चावून चावून रक्त भंभाळ करावं, पोटातून सांडेल.
चुंबनांचा वर्षाव असतो तो, अधरामृत असतं ते.
मग तिच्या केळीच्या गाभ्यातील गरगरीत कमनीय मांड्या मी वासनेचा ज्वाळात विखरून टाकू शकतो.
सुडाचं समाधान हवंय तुला?
अरे सुडाचा संबंध काय? काय संबंध सुडाचा?
वासनेचं समाधान, वासनेचं. प्रत्येक वासना अशी उफाळत असते, अशी वासना गोल पिठाच्या पानाच्या पिचकारीत होणारी किंवा एखाद्या हिरव्या मखमली शालीन आवारातील केळीच्या बागेतील बंगलीत विसावलेली वासना. वासना गोल पिठातील वा बंगलीतील. एक बाजार बसवी आणि दुसरी मात्र शालीन. कृती एकच पण नावं मात्र वेगवेगळी.
इथंच संस्कृतीचा उगम असतो.
अरे ज्या संस्कृतीचा तुला ध्यास लागलाय ना, त्या संस्कृतीच्याही बेसावध झोपते याच्यासोबत संस्कृतीचे झापं पांघरत बिनडोक. त्या तर गाभण राहिली नसती गुत्तीसारखी. अरे अरे आठव, तेजोवलयी आवरणातील कोणाच्या मत्स्यगंधेवरचा बलात्कार आठव. किती निर्मळ, किती पवित्र. हा पवित्र, बलात्कारातही पावित्र्य असतो हे सांगणारी संस्कृती. बलात्कारातही पावित्र्य असतो हे सांगणारी संस्कृती त्या फोरासुरच्या संस्कृतीहून श्रेष्ठ आहे. अरे अरे नीती धर्माच्या पाना पानात कोरलेले संस्कृतीचे शिलालेख निवाबाद फैली आहेत बेवारशी कर्णासारखे.
गप्प राहशील?
विलग झालेलं सत्य शब्द तिराच छेदतंय, त्यात माझा काय दोष?
गारगारून गेलोय मी.
असं? आणि मग त्यावर नवसागराची पहिल्या धारेची उत्तम भर ठासून बार भर हो द्या छिन्न विछिन्न. नाहीतरी तुला हेच केलं पाहिजे. अरे अरे केळीच्या बागेतील खिडकीच्या नादानं धोत्र्याचे नाद तुटत नसते रे. एकाच वेळी दोन दगडांवर पाय, दोन्ही दगड बेसावत, आणि मग खाली उडतं केवळ गटार, केवळ.
मला त्या गटाराची गिटार करायची.
अरे वा, मग यासारखा आनंदाचा दुसरा क्षण नाही. अरे अरे या केळीच्या बागाही कधी काही होता धोत्र्याच्याच बागा. अरे आपणही फुलू शकतो केळीच्या बागा, आपणही फुलू शकतो. पण खरं सांगू, पंख छाटलेल्या पाखराला उडता येत नाही, मारता येत नाही भरारी की घालता येत नाही गवस निळ्याबोर आकाशाला.
हो, गोरात गरगरतोयस तू मला.
तुझ्या सूर्यमनावरील फेसा लक्ष सुफिमचं ढग दूर कर. मला मला तुझं तळप ना हवंय, तळप ना हवंय मला तुझं.
मला ती खुणावते आहे.
अरे तिने तुला खुणवण्याचं कारणच काय? काय कारण? कारण तिची प्रत्येक रात्र येत असते हिरव्या गार गालीच्यावरून, शुभ्र घोड्यांच्या टापावरून, रात राणीच्या गंधवाटेवरून, गडारांच्या नव्हे. जाऊ दे, तुझी एखादी कविता म्हण, म्हणजे मलाही कविता जगल्यासारखं वाटेल किंवा जस्ट चेंज. म्हण.
माझ्या हृदयाच्या हेमलतेवर स्वर्णकळ्यांची आरास, माझ्या हृदयाच्या हेमलतेवर स्वर्णकळ्यांची आरास, उगवतीच्या सूर्यासह तरल उन्मादक, उगवतीच्या सूर्यासह तरल उन्मादक. स्वप्नाळलेल्या जीवाला भावनांच्या लाटा छेडतात, स्वप्नाळलेल्या जीवाला भावनांच्या लाटा छेडतात.
बंद कर, बंद कर ही तुझी त्या खिडकीतल्या रांडेसारखी लिबलिबीत बडबड. अरे मला तुझ्या ते सूर्य तेज हवंय, ज्वालामुखी आगडोंब हवाय. मला नकोय तुझी शिंग नसलेल्या नंदीबैलासारखी वायफळ बडबड.
वृथा थट्टा करू नकोस, मला ते जमेल असं वाटत नाही.
जमेल, जमेल, तुलाही जमेल. फक्त फक्त ती खिडकी मनातून दिसली तर. आणि निदान बापावरची ती कविता म्हण, स्वतःचाच बापाचा खून करणाऱ्या पोराची ती अस्मिता जागवणारी कविता म्हण.
नाही, मला जमणार नाही.
पण मला जमेल. ऐक, तुझा बाप माझा बाप, माझा बाप तुझा बाप. बापाला बाप म्हणावं तसं पापाला पाप का नाही? मी बापाला शिव्या देतो, मी बापाला शिव्या देतो कारण माझ्या बापाच्या डोक्यावर अंधकाराचं पाप आहे, सतत भवणारा तो एक शाप आहे. दारिद्र्यात सडणाऱ्या शंड बापा, तुझ्या थंड मड्यावर एखादा नुरुंग उगवला असता तरी मला चाललं असतं रे. पण